Hello everyone, good morning. तर कसे आहात सर्व? मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं अजून एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, तसं आपल्या चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे pooja jadhav vlog. तर आज आहे रविवार आणि तुम्ही काल आपला बैलपोळ्याचा व्लॉग पाहिला असेल, तर तुम्ही त्यालाही चांगला प्रतिसाद दिलाय आणि एवढ्या 2 महिन्यानंतर ही लॉगिंगला स्टार्ट करून म्हणजे चांगला प्रतिसाद दिलाय, त्यासाठी खूप धन्यवाद. आणि असंच आपल्या चॅनलमध्ये म्हणजे चॅनलला म्हणजे असं हे करत राहा, प्रेम देत राहा आणि लाईक शेअरसुद्धा करत जा. आणि जे कुणी नवीन ॲड झाले तर त्यांनी सबस्क्राईब पण करून ठेवत जा, जेणेकरून मग सबस्क्राईब केल्याने काय फक्त नोटिफिकेशन येत असतं तुम्हाला. जेव्हा आपले व्लॉग अपलोड होतात आपल्या चॅनलवरती तर तुम्हाला स्पेशली असं सर्च करून असे पाहण्याची जरूरत नाही, डायरेक्टली तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशन येतं. मग तुम्हाला डायरेक्टली टच करून तुम्ही डायरेक्टली व्लॉगपर्यंत पोहोचतात. तर त्यासाठी फक्त. आणि तर आज आहे रविवार, तर काल आपला श्रावण महिना संपलाय आणि बरेच जण जे खाणारे मेंबरी आहेत तर ते सगळेजण वाट बघत असतील श्रावणाची, श्रावण संपण्याची. तर मी पण खाते बरं का, असं नाही की मी खात नाही, पण काय होतं की आपण थोड्या दिवस का होईना खाल्लं नाही ना तर असं वाटत नाही की आपण खाल्लंच पाहिजे नॉनव्हेज, कारण की नंतर ना आपल्याला असं महिनाभर जरी नाही खाल्लं तर नंतर किळस यायला लागते. तर त्यामुळं तर म्हणलं की पाहू, म्हणजे आज थोडंसं प्लॅन आहे बनवण्याचा, तर पाहूयात. मग संध्याकाळी बनवत असतो आम्ही शक्यतो, तरी दिवसा म्हणजे मॉर्निंगमध्ये नसतंच आमचं कधीच नॉनव्हेज. तर मग केला तर संध्याकाळी प्लॅन होईल, नाही तर मग नाही व्हायचं एखाद्या वेळेस, कारण की एकच दिवस आहे, उद्याच्याला सोमवार पण आहे आणि मंगळवार पण लगेच मंगळवारी आता हरितालिका पण येत आहे, तर त्यामुळं. आणि त्यानंतर 10 दिवस काय कंटिन्यू म्हणजे गणपतीच बसणार आहे, त्यामुळे तर विषयच नाही. आता इथून पुढे बरेच दसरा होईपर्यंत तर टायमिंगच नाही मला असं वाटतंय खाणाऱ्यांना. आणि आजचाच एक दिवस आहे, तर त्याच्यामुळं मग काही आज सगळेच तुटून पडणार आहे <laughs> मला असं वाटतंय. आणि तर असो की ज्याच्या त्याच्या आवडीचा विषय आहे आणि मला पण भरपूर आवडतं नॉनव्हेज, असं नाही मला आवडत नाही. तर त्यामुळे हा म्हणजे माझ्या डोक्यात आला आजचाच दिवस आहे. सकाळी मी कॅलेंडर बघितलं काल, तेव्हा मग म्हटलं की उद्याचा दिवस येतोय फक्त, तर बघू कोणी बनलं तर मग करावंच लागणार आहे, नाही तर मग कंटिन्यू म्हणजे आपलं असं धरलं तरी पण चालणार नाही, कारण की आज खायचं आणि एका दिवसासाठी लगेच उद्याच्याला डोकं धुवावं लागेल, सोमवार आहे आणि त्यासाठी. तर मग मी सोमवार धरते आता, ह्या श्रावणी महिन्यापासून धरायचं असं चाललेलं आहे. तर पाहूया धरते की नाही उद्यापासून, मग पाहू. आणि त्यानंतर तर म्हटलं की आज सकाळीच स्टार्ट करूयात. आणि आत्ता कारण की काय होतं मग सकाळचं स्टार्ट केल्यानंतर आपलं जे काही आपलं घडामोडी होतात दिवसभर, तर ते तुमच्यासोबत शेअर होतात सकाळी स्टार्ट केल्यानंतर. आणि नंतर न दुपारी किंवा असं इव्हिनिंगला जर स्टार्ट केल्यानंतर बरंचसं काही होऊन जातं, मग ते तुमच्यासोबत शेअर करता येत नाही. आणि मग असं वाटतं की काय आजच्याला टाकायला काहीच नाही, त्यामुळं मग थोडाच व्लॉग बनून जातो. तर पाहूयात मग, म्हणजे असं चाललंय की आता कंटिन्यू व्लॉग येतील आपले. तर I hope की तुम्ही सगळेजण आपल्या व्लॉगची वाट पाहता आणि चांगलं चांगल्या चांगल्या छान छान कमेंटसुद्धा करतात आणि आपल्या व्लॉगला लाईक शेअरसुद्धा करतात. तर आता मॉर्निंगचं माझं इकडे सगळं थोडंफार काम वगैरे आवरले, भांडे वगैरे सगळं झालेलं आहे. आणि श्रीषा पण आता तिला आंघोळ वगैरे घालून मग ती झोपी लावलं आहे तिला, तर तिची पण तोपर्यंत झोप होईल आणि तोपर्यंत मी बाकीचं म्हणजे काय आता जेवण वगैरे राहिलेलं आहे फक्त आणि आवरलेलं आहे, त्यामुळं मग काही नाही. तर म्हटलं की चला आता मग स्टार्ट करूयात आणि तुमच्यासोबत बाकी शेअर पण करता येईल. तर असंच आपल्या चॅनलला कंटिन्यू राहा.
तर तुम्ही इथे पाहताय की एक छोटी मशीन आहे. तर ही मशीन जी आपल्या घरी ज्या जुन्या गाद्या आहेत तर त्या तला जो कापूस आहे तो तो पिंजून भेटत होता या मशनीने. तर एकदम आमच्या घरी दोन जुन्या गाद्या होत्या, त्या एकदम फेकून देण्याजोग्या झाल्या होत्या. पण म्हटलं की चला, काल पण बऱ्याचशा जणांनी इथे वस्तीवर सगळ्यांनी अशा जुन्या ज्या गाद्या होत्या त्या रिपेअर करून घेतल्या होत्या. तर मग आम्ही पण यांना आजच्याला बोलवलं, कारण की इतके दिवस झाले ह्याच्या अगोदरही हे येऊन गेलेले, पण आम्ही बोलवलंच नव्हतं. म्हटलं व्यवस्थित करतात नाही करतात, तर त्यामुळं पण म्हटलं जाऊ दे, आता एकदम फेकून देण्यासारखं झालं आहे, तर म्हटलं एकदा ट्राय करू. तर त्यामुळं तर आम्ही ह्यांच्याकडून मागं फक्त 20 उशा घेतल्या होत्या, 5-6 उशा बनवून घेतल्या होत्या. मग त्यानंतर आता आजच्याला यांच्याकडून आम्ही ह्या गाद्या रिपेअर करून घेतल्यात. तर जो कापूस होता ना, म्हणजे इतका सपाट होऊन गेलेला होता तो आणि इतकी डस्ट वगैरे होती त्याच्यामधली, खूप धूळ साठलेली होती. आणि त्या गाद्या ज्या अशा डायरेक्टली फरशीवर ह्याच्या का म्हणजे यूजमधल्या होत्या, त्यामुळे इतक्या खराब झालेल्या होत्या. तर म्हटलं की चला त्याच रिपेअर करून घेऊयात अगोदर. तर त्यामुळं मग आम्ही बाहेर काढल्या होत्या, ते इतक्या खराब झालेल्या होत्या आणि अक्षरशः त्यातून इतकी धूळ पडली होती त्या गाद्यांतून का बास, म्हणजे एकदम फेकून देण्याच्याच झालेल्या होत्या त्या. पण ह्या मशनी थ्रू म्हणजे आजकाल जे यंत्रणा निघल्या त्या उगाचच नाही तर इतक्या नव्याकोर गाद्या झाल्या होत्या त्या की बासच. तर आता इथे मी इव्हिनिंगनंतरची स्वयंपाकाला लागले होते. तर त्यात आजचा मेन्यू होता की मटण बनवायचं होतं आजच्याला. मी जसं तुम्हाला म्हटलं सकाळी की आजचाच दिवस आहे फक्त आणि त्यातल्या संडे आलेला आहे, त्यामुळं तर सगळ्यांच्याच घरी आज नॉनव्हेज असणार आहे बहुतेक, तर जे जे खातात त्यांच्या घरी तरी. तर त्यामुळं तर म्हटलं की तसंच तुमच्यासोबत पण शेअर करूया. तर इथे आणलं होतं मटण. तर मी आज मटणाचीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की मी कशा पद्धतीने मटण बनवते. शक्यतो आपण बाहेर हॉटेलमध्ये कधी जर गेलोच आपण तर आपण तिथे पण घेतो, पण मला ते कधीच आवडलं नाही. म्हणजे बाहेरचं आपल्याला मस्त ते चुलीवरचं जेवण वगैरे असं तसं ते मस्त पोस्टर वगैरे बाहेर लावलेले असतात हॉटेलच्या, पण त्याला तशी टेस्टच नसते जशी आपण घरी बनवतो आणि जितकं भारी तर तेवढं भारी बाहेरचं नसतंच का काय माहीत नाही. ते त्याच्यामध्ये खूप गरम मसाले वगैरे ते लईच यूज करतात. तर इथे मी आपल्या घरगुती पद्धतीने आज matan recipe तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे मी साईड बाय तर मटण कुकरमध्ये टाकलं होतं, कारण की तुम्हाला माहिती आहे की बरेच टाईम लागतो त्याला. तर आता इथे मी चेक करत होते. पहिल्यांदा मी फक्त त्याला वॉश करून हळद मीठ टाकून आणि आलं खोबरं जे आहे, लसूण खोबरं आलं त्याच्या पेस्टमध्ये त्याला शिजण्यासाठी ठेवलं होतं. त्याच्यात थोडंसं 15 मिनटं झाकून ठेवलं होतं, जेणेकरून काय होतं त्या मिठाच्या पाण्यामध्ये थोडंसं का होईना ते शिजतं. चिकन तर हा 50% शिजून निघतं त्याच्यामध्ये जर झाकण ठेवून मिठाच्या पाण्यामध्ये, पण मटणाला काहीच होत नाही, पण तरीही थोडंफार का होईना फरक पडतोच. तर इथे मी गरम पाणी केलं होतं त्यासाठी, कारण की लवकर झालं पाहिजे आणि संध्याकाळचा टायमिंग आहे त्यामुळं मग. तर इथे मी थोडेसे मसाले काढून ठेवले होते. धने पावडर, लाल तिखट घेतली होती, आंबारी मसाला होता, धने पावडर, थोडीशी हळद, गरम मसाला, बिर्याणी मसाला, मटन मसाला असे 4-5 मसाले घेतले होते मी. तर इथे मी शेगडीवरती अगोदरच कांदे वगैरे भाजायला टाकले होते आणि इथे मी थोडीशी डाळ घेतली आहे, त्यामध्ये धने घेतले, तर दोन्ही सारख्या प्रमाणात घेतले. तर नॉनव्हेजला कसं अख्खले धने, जर मी धने पावडर तशी घेतली आहे 1 चमचा, बट धने घातल्याने वेगळीच टेस्ट येते आणि जो स्मेल येतो तो वेगळाच असतो जे अख्खाले धने यूज केल्यानंतर. आणि जी आपली डाळ आहे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे मी. काही काही ह्याच्यामध्ये थोडीशी बाजरी तांदूळ पण ॲड करत असतात, पण मी ते नाही करत. म्हणजे तो पूर्ण या जत्रेला आपण जे मटण बनवतो तसं त्याचा येसूर बनून जातं, पण आपण रेग्युलरमध्ये एवढं काही नाही केलं तरी चालतं. आणि हरभऱ्याच्या डाळीने पण इतकी छान टेस्ट येते ना की बस, पण आपल्या करण्यावर आहे तसं. तर इथे मस्त मी काळा जो कांदा होता तो पुन्हा त्याला तव्यावरती मस्त फ्राय करून घेतलेला आहे आणि तो काळा कांदाच अगोदर मी त्याला टाकलेला आहे, तुम्ही पाहता इथे. तर थोडीशी कोथिंबीर होती, तर थोडीशी कोथिंबीर घेऊन तो कांदा ह्याच्यामध्ये मी आधी तेलामध्ये चांगला परतवून घेणार आहे. मी कधीही कोणती काळी भाजी झाली असं तुम्ही अगोदर ही रेसिपी पाहिला असेल आपल्या चॅनलवर, तर मी अगोदर तेलामध्ये जो आपला काळा मसाला आहे तो फ्राय करून घेत असते, जेणेकरून आपल्या जी जळजळ होते अशी डायरेक्टली आपण कांदा वगैरे किंवा मसाले टाकल्याने ते थोडीशी म्हणजे होतच नाही बिलकुल, एकदम नॉर्मली आणि म्हणजे तिखटपणा थोडक्यात तसं आहे, म्हणजे जाणवत नाही, जळजळ होत नाही थोडीशी, मला असं तरी वाटतं आहे ऑब्झर्वेशनवरून माझ्या. तर मी त्याच्यामध्ये जे आपले मसाले काढले होते ते सगळे सोबत टाकून दिलेत, कारण की आपला मसाला थोडासा खाली लागायला लागला होता, तर त्यामुळं. तर मी बरंचसं तेल पण अगोदरच ॲड केलेलं आहे. आणि कसं नॉनव्हेजच्या भाजीला थोडंसं तेल जास्त ॲड केल्याने मस्त तरी वगैरे येते आणि तरी पण आली पाहिजे, म्हणजे असं काही कधी कधीच्या भाज्यांना, कारण की रेग्युलरमध्ये तेवढं तेल मी वापरत नाही आणि आमची तर पण तरीच्या भाज्या काही आवडत नाही, त्यामुळं मग जास्त तर मग कधीतरी अशी नॉनव्हेज भाजी असते त्याला तर मग मी आवर्जून तेल जास्त टाकते, कारण की तर्री is main. आणि अशा पद्धतीने ते सगळं वाटण वगैरे टाकून मग अशा पद्धतीने आपली matan recipe झालेली आहे. तर कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.